Preview, preview, preview.
कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूर येथे आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धा संपन्न. आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचालित कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय नवापूर येथील वादविवाद मंडळाच्या वतीने कैलासवासी सेठ द्वारकाप्रसाद हंसालालजी अग्रवाल स्मृती करंडक आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धा नुकतीच संपन्न झाली. स्पर्धेचा विषय होता एक राष्ट्र एक निवडणूक पद्धत राष्ट्रीय हितासाठी योग्य आहे किंवा नाही. स्पर्धेचे उद्घाटक म्हणून महिला महाविद्यालय नंदुरबार येथील प्राचार्य डॉक्टर सुनील कुवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या संस्थेचे सहसचिव अजय पाटील तथा महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए जी जयस्वाल, उपप्राचार्य डॉक्टर एम ए गावित मार्गदर्शनाखाली सदर कार्यक्रम संपन्न झाला. मंचावर उपस्थित प्रमुख अतिथी आणि वादविवाद स्पर्धेचे दातृत्व अग्रवाल कुटुंबियातील सुरेखा अजयकुमार अग्रवाल, मंजुळा हरीशकुमार अग्रवाल, अक्षित अग्रवाल, निकिता अग्रवाल, आशुतोष अग्रवाल, प्रियंका आशुतोष अग्रवाल, अभिषेक अग्रवाल, रुपल अग्रवाल यांनी कार्यक्रमाला उपस्थित होते. उद्घाटक प्राचार्य डॉक्टर सुनील कुवर यांनी वादविवाद स्पर्धेचे उद्घाटन झाले असे जाहीर करून आपल्या मनोगतांमध्ये अग्रवाल कुटुंबियांचे मनापासून आभार व्यक्त केले. त्यांनी दिलेल्या दानातून ही वादविवाद स्पर्धा संपन्न होत आहे याचा आम्हाला खरोखर अभिमान आहे. त्याचबरोबर या कुटुंबांनी या शहराप्रती दाखवलेली उदारमतवादी भूमिका आणि आतापर्यंत त्यांचे एकंदरीत मानवतावादी कार्य याही बाबींचा त्यांनी आपल्या भाषणांमध्ये उल्लेख केला. स्पर्धकांना शुभेच्छा देऊन विद्यार्थ्यांनी बोलण्यापेक्षा मंचावर येऊन सहभाग घेणे याला अतिशय महत्त्व आहे हे त्यांनी पटवून दिले. अजय पाटील यांनी स्पर्धकांचे अभिनंदन करून अग्रवाल कुटुंबियांच्या प्रती असलेली कृतज्ञता व्यक्त केली आणि अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या आयोजकांचे अभिनंदन केले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए जी जयस्वाल यांनी आपल्या मनोगतामध्ये अग्रवाल कुटुंबियांचे त्यांच्या दातृत्वाच्या संकल्पनेचे कौतुक करून भविष्यामध्ये वाढीव दानाची मागणी केली. या मागणीला अग्रवाल कुटुंबियांनी संमती देखील दर्शविली. अक्षित अग्रवाल यांनी आपले मनोगत व्यक्त करताना त्यांच्या कुटुंबियांनी केलेल्या समाजोपयोगी कार्याचा आढावा घेत हा वारसा नवीन पिढीकडे असाच पुढे चालू ठेवू अशी ग्वाही दिली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वादविवाद मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक ई एस गेडाम यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर सी एल सुरवाडे तर आभार प्राध्यापक पी बी बागुल यांनी केले. सदर वादविवाद स्पर्धेत एकूण तेरा संघांनी सहभाग घेऊन उत्स्फूर्त पद्धतीने विषयाच्या अनुकूल आणि प्रतिकूल बाजूने आपली मते मांडली. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून डॉक्टर नितीन कुमार माळी, डॉक्टर योगिता पाटील आणि प्राध्यापक शर्मिला गावित यांनी अत्यंत वस्तुनिष्ठ पद्धतीने परीक्षकांची भूमिका पार पाडली.
समारोप समारंभ संस्थेचे उपाध्यक्ष हरीशकुमार अग्रवाल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. परीक्षकांनी जाहीर केलेल्या निकालावर आधारित प्रथम क्रमांक पायल देविदास चव्हाण, समिधा रहीम शेख, कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नवापूर संघाला घोषित करण्यात आला. द्वितीय क्रमांक पियुष यादव, रोहन जितू गावित, श्री सुरूपसिंग हिऱ्या नाईक शिक्षणशास्त्र महाविद्यालय नवापूर यांना घोषित करण्यात आला. तर तृतीय क्रमांक काकासाहेब चौधरी कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय नंदुरबार येथील अंजली सुभाष माळी, मिसबा अंजुम सलार खान यांना घोषित करण्यात आला. उत्तेजनार्थ बक्षीस अनन्या पाटील आणि मेघा पाटील यांना देण्यात आले. त्याचबरोबर सार्वजनिक कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींनी वादविवाद स्पर्धेमध्ये स्वयंस्फूर्तीने सहभाग घेतला, त्याबद्दल त्यांना देखील महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए जी जयस्वाल यांच्या वतीने प्रत्येकी दोन विद्यार्थिनींना पाचशे रुपयांचे उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आंतरमहाविद्यालयीन वादविवाद स्पर्धेसाठी वादविवाद मंडळ, महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी तसेच चतुर्थ वर्ग कर्मचारी या सर्वांचे स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मोलाचे सहकार्य लाभले.